श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका दादांचा आहे आणि तो मी तुम्हाला त्यांच्या शब्दात सांगते की दादा एक दिवस ड्युटीला निघले होते आणि ड्युटीला निघल्याच्या नंतर ते ज्यावेळेस ड्युटीला निघले त्यावेळेस अचानक त्यांना एक व्यक्ती आडवी आली. व्यक्ती आडवी आल्याच्या नंतर मग दादांच्या आणि त्यांच्या थोड्याशा गप्पा झाल्या आणि त्याच्यानंतर ती व्यक्ती त्या दादांना बोलली की येत्या आठवड्याभरामध्ये तुझ्या पत्नीवरती प्राणघातक हल्ला होणार आहे आणि तुझी जर स्वामींवर खूप श्रद्धा असेल, तुझी श्रद्धा स्वामींवरची बिलकुलही ढळून देऊ नको आणि तू स्वामींचा सेवा कर आणि तू आणि तुझी बायको मिळून दोघं जण दिंडोरीला जाऊन ये आणि मी भेटलो आहे कोणालाही सांगू नको. असं म्हटल्याच्या नंतर ती व्यक्ती दिसेनाशी झाली. आणि मग दुसऱ्या दिवशी गुरुवार असल्यामुळे मी आणि माझी पत्नी केंद्रामध्ये गेलो आणि केंद्रामध्ये गेल्याच्या नंतर तिथे गेल्याच्या नंतर तिला त्रास व्हायला लागला. त्रास व्हायला लागल्याच्या नंतर तिला श्वास घेता येईना. श्वास घेता येईना म्हटल्याच्या नंतर मग तिथल्या सेवेकऱ्यांनी त्यांच्यावरून उतारा केला आणि सांगितलं की तुम्ही ताबडतोब दिंडोरीला जाऊन या. असं म्हटल्याच्या नंतर मग दुसऱ्या दिवशी शुक्रवार असल्यामुळं आम्ही सकाळी सकाळी आमच्या गावावरून दिंडोरीला जाण्यासाठी निघालो. दिंडोरीला जाण्यासाठी निघाल्याच्या नंतर मग आम्ही औरंगाबादला पोहोचलो आणि तिथून आम्हाला दिंडोरीला जायचं होतं. तर तिथे गेल्याच्या नंतर माझ्या पत्नीला खूप त्रास व्हायला लागला की तिला श्वासच घेता येईना, श्वास घेता येईना आणि अचानक माझी पत्नी बेशुद्ध पडली. बेशुद्ध पडल्याच्या नंतर तिथे जमलेले सगळे व्यक्ती तर आमच्या भोवती भरपूर लोक जमा झाली आणि आम्ही सगळ्यांनी मिळून तिला दवाखान्यामध्ये नेलं. दवाखान्यामध्ये नेल्याच्या नंतर डॉक्टरांनी सांगितलं की यांचा श्वास बंद पडला आहे आणि आता काहीच उपयोग नाही. तो उपयोग नाही म्हटल्याच्या नंतर माझं डोकंच बंद पडलं. काय करावे हे मला सुचत नव्हतं. पण ते जो व्यक्ती बोलला होता ते माझ्या डोक्यामध्ये सारखं घुमत होतं की येत्या आठवड्याभरामध्ये तुमच्या पत्नीवर प्राणघाती हल्ला होणार आहे आणि तुमची बिलकुलही श्रद्धा ढवळून देऊ नका. हे सगळं मला त्या माणसाचं आठवत होतं आणि त्याच्यामुळं मग मी एक खाजगी गाडी केली आणि दिंडोरीला जाण्यासाठी निघालो. दिंडोरीला जाण्यासाठी निघाल्याच्या नंतर रस्त्यामध्ये मात्र मी माझा जप चालू ठेवला. स्वामींचा धावा मनापासून करत होतो की काही करा स्वामी, पण माझ्या पत्नीला काहीच होऊन देऊ नका. असं म्हटल्याच्या नंतर माझा हा जप वगैरे सगळं चालूच होतं. आणि ज्यावेळेस आम्ही दिंडोरी गावामध्ये पोहोचलो त्यावेळेस माझ्या पत्नीची थोडी थोडी हालचाल सुरू झाली. हालचाल सुरू झाल्याच्या नंतर मग आणि ज्यावेळेस आम्ही पुन्हा दिंडोरीच्या याच्यामध्ये गेलो तर त्यावेळेस मात्र माझ्या प्रवेशद्वाराच्या जवळ गेलोच्या नंतर माझी पत्नी डायरेक्ट उठूनच बसली. उठून बसल्याच्या नंतर आतापर्यंत काहीच झालं नाही असं ती दाखवत होती, गप्पा मारत होती. गेले 3 ते 4 तास तिच्याबरोबर काय झालं आहे हे तिला काहीही आठवत नव्हतं. ती एकदम छान गप्पा मारत होती. तिथून आम्ही दोघेही नवरा बायको गुरुमाऊलींच्या दर्शनासाठी गेलो. दर्शनासाठी गेल्याच्या नंतर तिथे आम्ही दर्शन वगैरे घेतलं, पण त्या माणसाने सांगितलं होतं की मी भेटलेलो आहे हे कोणालाही सांगू नका. त्याच्यामुळे मग मी कोणालाही काही बोललो नाही. तिथे जेवढे काही सेवेकरी होते त्यांच्याशी थोड्याशा गप्पा झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की कशा प्रकारे स्वामींनी त्यांना मदत केली, कोणत्या संकटातून कसं बाहेर काढलं, हे प्रत्येकजण सांगत होतं. कारण दिंडोरीमध्ये येणारे सेवेकऱ्यांना अनुभव येतात, त्याच्यामुळे ते दिंडोरीला येतात. माझी पत्नी तर मृत्यूवर विजय मिळवून वापस आली होती. हे केवळ स्वामींच्या कृपेमुळे झालं आहे. अशक्य हे शक्य करतात स्वामी, भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.